अमरावती शहरात पादचाऱ्यांसाठी मोकळे फुटपाथ उपलब्ध करून देण्यासाठी अमरावती महानगरपालिकेने एक महत्त्वपूर्ण मोहीम हाती घेतली आहे. मिशन फुटपाथ फ्रीडम अंतर्गत आज शहराच्या प्रमुख भागांमध्ये मोठी अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली. यामुळे नागरिकांना आता दिलासा मिळणार आहे.
अमरावती महानगरपालिका आयुक्त soumyasharma यांच्या निर्देशानुसार अमरावतीमध्ये मिशन फुटपाथ फ्रीडम हे अभियान वेगाने सुरू आहे. या अभियानांतर्गत झोन क्रमांक 3 दस्तूर नगर परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली आहे. सकाळी 11:30 वाजता सुरू झालेली ही मोहीम SRPF camp road Wadali गार्डनपासनं ते चपराशीपुरा येथील मोठी मस्जिद, अब्राज हॉटेल, जझीरा हॉटेल आणि सुंदरलाल चौकापर्यंतच्या परिसरात राबविण्यात आली. या कारवाईत फुटपाथवर अतिक्रमण केलेल्या दुकानदारांना लक्ष्य करण्यात आले. या मोहिमेदरम्यान चहा कॅन्टीन, मटन आणि मांस विक्रीची दुकाने, लोखंडी खोके तसेच फुटपाथवर वाढवलेले शेड आणि ओटे हटविण्यात आले. या कारवाईमुळे आता या परिसरातील पदचाऱ्यांना चालण्यासाठी मोकळा आणि सुरक्षित मार्ग उपलब्ध झाला आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त नितीन बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. यामध्ये अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चावरे, निरीक्षक शाहेबान यांच्यासह पोलीस आयुक्त कार्यालयाच्या सहकार्याने पोलीस बंदोबस्तात पुरवण्यात आला होता. अतिक्रमण विभागाचे कर्मचारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिकेच्या या भूमिकेमुळे शहरातील वाहतूक आणि पादचारी सुरक्षिततेला नक्कीच चालना मिळेल.
अमरावती महानगरपालिकेने सुरू केलेले मिशन फुटपाथ फ्रीडम या अभियानामुळे शहरात अतिक्रमणमुक्त फुटपाथ होण्यास मदत होणार आहे. नागरिकांना याच निश्चितच फायदा होईल आणि शहराच्या सौंदर्यातही भर पडेल. यापुढेही अशा प्रकारच्या कारवाईची अपेक्षा नागरिक करीत आहे.